रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला घालायची आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, आपली सर्व कामे मार्गी लागतील, घरातील इडापिडा दूर होऊन घरातील दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होईल, आपल्या घराची प्रगती होईल. यासाठी आपल्याला कणिक मळताना कणकीमध्ये थोडंसं हळद टाकून आपल्याला त्याची चपाती बनवायची आहे. पहिली चपाती आपल्याला गाईसाठी काढायची आहे, त्याला थोडंसं तूप लावायचं आहे, त्यावरती गुळाचा एक खडा आणि एक पिवळी केळे आपल्याला ठेवायची आहे. एक पिवळं केळ, चपाती आणि गुळाचा एक खडा हे जे आपण साहित्य आहे ते घेऊन गाईजवळ जायचं आहे. गाईच्या पायावरती पाणी घालायचं, त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावून आरतीने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर गाईला प्रदक्षिणा घालायच्या, अकरा प्रदक्षिणा सात घालू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर गाईच्या पोटाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते.